शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता Advay Hire यांनी थेट पुन्हा भाजपमध्ये घरवापसी केली आणि घरवापसी केल्यानंतरचा आज त्यांचा सत्कार पदाधिकारी या ठिकाणी करतायत आणि त्यानिमित्ताने मालेगावात देखील ते आता पोहोचलेत. आबा, आपण पुन्हा शिवसेनेला रामराम ठोकला आणि भाजपत परत वापसी केली, काय सांगाल?
नाही, मुळात यावर्षी संकटाचं वर्ष आहे. शेतकरी प्रचंड संकटात आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यावेळेला लोकांचे जे प्रश्न येतात ते सोडवण्याच्यासाठी सरकारवर जाणं गरजेचं आहे. लोकांना जर मदत आणून द्यायची असेल तर त्याला सरकारशिवाय पर्याय नाही आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका होती की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर पुन्हा गेलं पाहिजे आणि जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे असतील, कामगारांचे असतील, तालुक्यातले असतील, त्या सगळ्याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मोदी साहेबांचा आणि देवेंद्रजींचा विकासाचा झपाटा चालू आहे त्याचा फायदा कुठेतरी तालुक्याला झाला पाहिजे आणि तो विकास हा आपल्याला सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवता आला पाहिजे या दृष्टिकोनात हा निर्णय आम्ही घेतला आहे.
आबा, आपण शिवसेनेला ज्यावेळेस आला होता शेवटपर्यंत शिवसेनेची साथ सोडणार नाहीत असं आपण ते पहिल्या भाषणात म्हटलं होतं.
माझी स्वतःची व्यक्तिशः भूमिका आत्ता पण तशीच होती, पण मुळामध्ये नेतृत्व करत असताना आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना सांभाळणं आणि कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर ठेवणं हे प्रत्येक नेत्याचं काम असतं आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची चाचपणी करण्याच्यासाठी मी इथं आलो होतो. आणि त्यावेळेला मी जेव्हा कार्यकर्त्यांना विचारलं त्यावेळेला निवडणुकीच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांचेच प्रश्न जास्त कार्यकर्त्यांच्या मनात सतावत होते आणि त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची सातत्याने भूमिका होती की आता लोकांसाठी गरजेचं आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षावर गेलं पाहिजे. आणि शेवटी जर कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर आपण केला नाही तर आपल्याला नेतृत्व करता येत नसतं आणि त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर ठेवून हा निर्णय मी घेतलेला आहे.
आबा, आपण जिल्हा बँक असेल, इंदिरा महिला बँक असेल, व्यंकटेश बँक असेल, या संदर्भात आपण 9 महिने जेल देखील जाऊन आलात आणि लोकांचा आरोप आहे की हे सगळं प्रकरण थांबवण्यासाठी आपण भाजपात गेलात.
अशी जर परिस्थिती असती तर मला तुरुंगात जाण्याच्या आधीसुद्धा भाजपमध्ये यायला संधी होती. केसेस झाल्यानंतर अनेक महिन्यानंतर मला अटक झाली आणि 9 महिने तुरुंगातनं बाहेर आल्याच्या नंतर सुद्धा मी विधानसभेची निवडणूक तितक्याच ताकदीनं लढलो आहे. त्यामुळे चौकशाला आणि तुरुंगांना मी जर घाबरत असतो तर निश्चितपणानं मी केव्हाच भारतीय जनता पक्षावर आलो असतो किंवा कदाचित विधानसभेला युतीच्या उमेदवाराचं कामसुद्धा केलं असतं. पण तशा कुठल्याही भूमिकेत मी नाही, अशा कुठल्याही गोष्टीला मी घाबरत नाही. आणि मुळात जे लोक तुमच्या माध्यमातून ऐकतायत त्यांना मला सांगायचं आहे की तुरुंगात अजिबात घाबरण्यासारखं काही नाही. तुरुंगात राहण्याची खाण्याची अतिशय उत्तम सोय आहे. त्यामुळे कितीही कोणी घाबरवलं तरी तिथे सुद्धा माणसं जगतातच, ती काय तिथं माणूस जाऊन मरत नाही. त्यामुळे तुरुंगात सुद्धा जाण्याची वेळ आली तर जावं लागतं.
आपण गिरीश महाजन प्रदेशाध्यक्षांबरोबर होतात आणि पहिल्याच दिवशी आपला सूर होता की महायुतीमध्ये असलेलेच नेते भुसेंच्या विरोधात तुम्ही रणशिंग फुकल्याचा त्या ठिकाणी तुमच्या सूर म्हणत.
नाही, स्थानिक ठिकाणचे जे मुद्दे आहेत त्या अनुषंगानं बोललं पाहिजे. राज्य पातळीचं मी काही नेता नाही, त्यामुळे राज्य पातळीवर आघाडी आहे, युती आहे, युतीचं सरकार आहे आणि एकत्रितपणानं सगळं काम चाललेलं आहे. पण इथं स्थानिक मालेगाव तालुक्यात जर पाहिलं तर शिवसेना आणि भाजप हे दोनच पक्ष इथं अस्तित्वात आहेत आणि ह्या दोनच पक्षांचा संघर्ष होणार आहे. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आमच्यासाठी जर बघायचं झालं तर या ठिकाणी शिवसेनाच विरोधी पक्ष आहे.
आबा, मंत्री भुसे महायुतीमध्ये त्यावेळेस होते म्हणून आपण शिवसेना UBTमध्ये गेला होतात आणि आता पुन्हा भाजपमध्ये आलात तुम्ही.
निश्चितपणानं आत्ताची परिस्थितीच अशी आहे की आपण पाहिलं असेल सगळे लोक भारतीय जनता पक्षाकडे जात आहेत, कारण भारतीय जनता पक्षाकडे जे विकासाचं धोरण आहे ते निश्चितपणानं स्वागतार्ह आहे आणि खूप झपाट्याने विकासामध्ये देशाचा आपल्याला होताना पाहायला मिळतोय आणि त्या विकासामध्ये सहभागी होण्याची ही सगळ्यांची भावना आहे. म्हणून आपल्याही जनतेचा, आपल्याही भागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनात सगळ्यांचाच निर्णय असा होतोय.
मंत्री दादा भुसे यांच्या पायाखालची वाळू सरकली, आपण त्या दिवशी देखील उल्लेख केला आणि त्यांनी मला थांबवण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केला असं आपण त्याच्यात म्हटलं.
आता मी तुमच्या TV9च्याच माध्यमातून पाहिलं, तुम्हीच आमच्या 6-7 लोकांचा फोटोसारखा दाखवत होते आणि त्याच्यामुळेच कॅबिनेटला यांनी बहिष्कार टाकला, त्याच्यामुळे शिंदेसाहेब मुख्य म्हणून दिल्लीला गेलेत. हे TV9नेच आम्हाला सांगितलं आणि तुम्ही जे सांगितलं ते मी सांगितलं, त्यात नवीन काय?
आपण नक्कीच असं जरी असलं तरी आपण भुसेंवर आरोप केला तर भुसेंची प्रतिक्रिया अशी होती की त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलणं कितपत योग्य आहे?
राजकारणामध्ये पडणं आणि निवडणं चालू असतं. आपल्या जे सन्मान्य खासदार आहेत शोभाताई बच्छाव यांचा विधानसभेला चौथा क्रमांक होता आणि त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. आज त्या पुन्हा संबद्ध युतीच्या लाटेच्या विरोधात जाऊन खासदार झालेले आहेत. त्यामुळे एखाद्या निवडणुकीत पराभूत झाले की कोणी थांबतं किंवा कोणी संपतं अशातला कदाचित भाग नसतो. सन्मान्य अमरीशभाई पटेल यांना 2 वेळा आम्ही या मतदारसंघात पराभूत केलं होतं, आज ते भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे ना पराभव हा होत असतो आणि पराभव झाला म्हणून कार्यकर्ते निघून गेले किंवा मतदार निघून गेले असं नाही. तो त्या निवडणुकीपुरता मतदारांचा कौल आहे, त्या स्थानिक मुद्द्यांचा कौल आहे आणि पुढच्या निवडणूक कदाचित तो वेगळा असू शकतो.
भुसे आणि तुम्ही पुन्हा लढत राहील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आहेत, कशी तिथे लढत असणार आहे?
आत्ताच आमची तयारी ही स्वबळाची आहे. 100% भाजपा म्हणून जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुका आम्ही लढायच्या पूर्णपणाने तयारीत आहोत. युती करायची का नाही करायची हा निर्णय सर्वस्वी वरिष्ठ पातळीचा आहे. हा सन्मान्य मुख्यमंत्र्यांचा आहे, गिरीश भाऊंचा आहे, सन्मान्य प्रदेशाध्यक्षांचा आहे आणि तो जे निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे आम्ही भाग घेऊ.
मंत्री भुसे असे म्हटले किंवा प्रतिक्रिया अशा या लोकांच्या की ज्या पद्धतीने मालेगावमध्ये दोन विरोधक जे भुसेंच्या विरोधात उभे होते तेच पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. तुमच्यासह बंडूकाका बच्छाव देखील होते.
नाही नाही, बंडू काकांचं माझ्याबरोबर नाही. बंडू काकांचं निश्चितपणानं त्यांच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका असेल त्यात त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे, त्यामुळे ही काही कोणाची खाजगी मालमत्ता नाही आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना पक्षाच्या विचार पटले, ज्यांना ज्यांना पक्षावर काम करायचं असेल त्यांचं सगळ्यांचं पक्षात स्वागतच केलं जाणार आहे.
म्हणजे युती होणार नाही म्हणून आपला प्रवेश झाला
नाही, असंच माझं म्हणणं नाही आहे. पक्षाने युतीचा आदेश दिला तर आम्ही युतीत लढू, पक्षाने स्वतंत्र लढायचा आदेश दिला आम्ही स्वतंत्र लढू.
आता भाजपमध्ये पुन्हा घरवापसी झालेली आहे, आता कशी रणनीती असेल, काय असेल तालुक्यासाठी विशेष?
आता रणनीती कशी असणार आहे हे निवडणूक एकदा लागू द्या, मग तुमचं सगळं समोर येईल.
म्हणजे काय लढत, म्हणजे सरळ सरळ दोघं पक्ष विरोधात लढतील?
आज ते आम्ही सांगू शकत नाही. आज पक्षश्रेष्ठींचा जो आदेश येईल त्यासाठी आम्ही तयार आहोत.
नक्कीच धन्यवाद आबासाहेब. नक्कीच वरिष्ठ जे निर्णय देतील ते आम्हाला मान्य राहील. येणाऱ्या निवडणुकीला आम्ही कणखरपणे साथ समोर जाणार असं Advay Hire यांनी सांगितलं. Manohar Shewale, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.